Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
हैदराबाद गॅझेट लागू करण्याचे परिपत्रक जारी झाल्यानंतर ओबीसी समाज संताप व्यक्त करत आहे. सोमवारी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयात ओबीसी समाजातील नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन निवेदन दिले. हैदराबाद गॅझेट लागू करण्याचे परिपत्रक रद्द करावे अशी मागणी केली. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यात येऊ नये अशीही मागणी.
जरांगेंच्या दबावात येऊन, त्यांनी जमा केलेल्या मैफिलीच्या जबाबात येऊन, सगळ्या लोकांना एकत्र आणून जी आज गर्दी जमा केली त्याच्या प्रेशर काढी काढलेला जी आर म्हणजे कायदा नव्हे. सर्वप्रथम G R can be amend, G R can be cancel. G R हा कायदा नाही. दहा मंत्र्यांना एकत्र घेऊन एक जी आर काढला, विधानसभेची मंजुरी, त्यानंतर विधान परिषदेची मंजुरी किंवा शासनाची मंजुरी, कुणाचीही मंजुरी नाही. जरांगेंना त्यांनी खुश केलं, त्यांचं आंदोलन त्यांना थांबवायचं होतं, त्यांच्यासमोर मोठी ताटं मांडलेली होती, त्याच्यावर काढलेला हा निर्णय आहे. मित्रांनो, ओबीसी हा अन्याय कधीच सहन करणार नाही. हा जी आर काय आहे? या जी आरमध्ये हैदराबादचं गॅझेट लागू केलं. हैदराबादचं गॅझेट काय आहे? तुम्हाला ओरिजिनल आरक्षणामध्ये पन्नास टक्के आरक्षणाच्या पुढे जाऊन काम करायचं होतं. सुप्रीम कोर्टाने दोन वेळा तुम्हाला हाकलून दिलं, हा हायकोर्टाने हाकलून दिलं, तिन्ही वेळा तुम्ही अपयशी ठरला, म्हणून हे शेवटचं हत्यार उघडलं. त्याचं हे उत्तर जे मिळालंय हे उत्तर चुकीचं आहे. या जी आरचा आम्ही निषेध करत आहोत. हा जी आर कॅन्सल व्हावा याकरिता आम्ही कलेक्टरना निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्र्यांची आम्ही वेळ घेत आहोत. छगन भुजबळ साहेबांना घेऊन आम्ही तिथे जाणार आहोत, राज्यपालांची वेळ घेत आहोत. आणि हे सर्व करून सुद्धा जर हा जी आर कॅन्सल झाला नाही तर न्यायालयीन लढाई आम्ही नक्की लढणार आहोत. आम्ही पिटिशन दाखल करणार आहोत आणि आमचा नक्कीच या जी आरला विरोध आहे.
जी आर रद्द का व्हावा? त्याचं कारण असं आहे की एका जातीचं जातीची जनगणना करून इतर समाजावर तो अन्याय होतो. जर तुम्हाला करायचंच आहे ना, तुम्हाला न्याय द्यायचंच आहे ना, तर तुम्ही सगळ्या समाजाला द्या. एका समाज काय लाडला नाही, राईट?
सगळ्या समाजाला म्हणजे कोणत्या समाजाला?
म्हणजे माझ्या मते काय आहे की एस टी समाजासाठी आरक्षणासाठी बंजारा समाजाला, धनगर समाजाला, अजून इतर समाज आहेत, ते न्याय मागत आहेत की एस टी समाजातून, ठीक आहे.
कसलं आरक्षण?
तर मला काय बोलायचं आहे, मराठा समाजाला जर ओबीसी मध्ये आणायचं असेल तर कुठे ना कुठे इक्वॅलिटी आणायला इतर समाजाला पण एस टी मधून आरक्षण दिलं पाहिजे. पण कोणताही आरक्षण देण्याच्या अगोदर संविधान काय म्हणतो की सगळ्या समाजाची जातीय जनगणना करूनच आरक्षण द्या. उठलं की सुटलं कोणीही आरक्षणासाठी म्हणून मागू शकत नाही. आणि माझा विरोध मनोज जरांगे यांना आहे, पर्सनली सांगते का, त्याचं कारण आहे की आम्ही जर यंग जनरेशन आहे ना, आम्ही जात मानत नाही, धर्म मानत नाही, आम्ही काहीच मानत नाही.
मग मनोज जरांगेला विरोध आहे का नाही?
आम्ही फक्त मानतो ते संविधान मानतो आणि संविधान हे एक स्केलेटन आहे. संविधानाशिवाय इक्वॅलिटी येत नाही. तर कुठे ना कुठे मला सरकारला हे सांगायचं आहे की तुमच्या राजकारणासाठी, ते असो काँग्रेस असो, एन सी पी असो किंवा शिवसेना असो, बी जे पी असो, आत्तापर्यंत जातीय जनगणना करून इक्वॅलिटी आणण्याचा प्रयत्न केलेला नाही. आणि जातीय जनगणना ही दर दहा वर्षाला व्हायला पाहिजे होती, तर ती आत्तापर्यंत का झाली नाही? आमचा निदेश जो निषेध आहे ना, ते आरक्षणाच्या या जी आरसाठी तर आहेच आहे, पण त्यासोबत प्रत्येक पक्षाच्या नेत्या प्रत्येक पक्षावर आहे.